सर्वांना एक सूचना आहे. उद्यापासून 11 मार्च ते 17 मार्चपर्यंत भव्य दिव्य श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे. माननीय श्री रावसाहेब पाटील दानवे, माजी केंद्रीय मंत्री, भारत सरकार यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं सुंदर असं भव्य श्रीमद भागवत कथा महायज्ञाचं आयोजन केलेलं आहे. पवित्र अशा कार्यक्रमाचे आयोजक आहेत आमचे ज्ञानेश्वर पाटील देवडे, बठाण सरपंच. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी ज्यांचं सहकार्य आणि ज्यांचं मार्गदर्शन आहे, वारकरी संप्रदायाचं भूषण, गायनाचार्य म्हणून महाराष्ट्रात खूप मोठं नाव आहे, आदरणीय आमचे शरद महाराज देवडे. तरी सर्वांना विनंती आहे, बठाण या गावकऱ्याच्या वतीनं आणि आदरणीय आमचे ज्ञानेश्वर पाटील देवडे यांच्या वतीनं या पवित्र अशा कार्यक्रमासाठी सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे.